Audio Jungle.
नाही, हे तर प्रवेश फक्त निवडणुका आता जाहीर झाल्या म्हणून नाही, तर जेव्हापासून आपण सरकार स्थापन केलं आणि दोन हजार बावीस पासून हा सिलसिला सुरू आहे प्रवेशाचा. कारण लोकांना आता विश्वास आहे की शिवसेना विकासाला चालना देणारी देणारा पक्ष आहे, लोकाभिमुख कल्याणकारी योजना करणारा पक्ष आहे आणि दिलेला शब्द पाळणारा पक्ष आहे, म्हणून लोक येत आहेत. सकाळी पण नाशिकमधले चार नगरसेवकांनी प्रवेश केला. आताही बघितलं आपण की महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून नगरसेवक आले, सरपंच आले, त्याचबरोबर राजस्थानमधून देखील मोठ्या प्रमाणावर आज पक्षप्रवेश झालेला आहे. राजस्थानमधले देखील तीन अपक्ष आमदार त्यांनी यापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेर देखील शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत महाराष्ट्राच्या बाहेरून. त्यामुळे एक खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की या सर्व प्रवेशाचा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ज्या होणार आहेत, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महापालिका असतील, यामध्ये नक्की फायदा होईल. कारण शिवसेनेने गेल्या अनेक वर्षात जे केलेलं काम आहे, बाळासाहेबांचे विचार असतील, आनंद दिघे साहेबांची शिकवण असेल, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि त्याच्यावर आम्ही तो आदर्श घेऊन पुढे चाललेलो आहे. आणि त्यामुळे काम करणारा पक्ष, वेळ देणारा पक्ष, शब्दाला जागणारा पक्ष म्हणून लोक येत आहेत. भाजपमध्ये प्रवेश केला, काही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळे महायुती मजबूत होईल. आणि म्हणून येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्था, जसं विधानसभा महायुती जिंकली असं या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकल्याशिवाय राहणार नाही. दबाव आहे बाबा, मी तर कधी भेटलोही नाही आणि माझी कधी चर्चाही झाली नाही. त्यामुळे आता एवढे लोक येत आहेत, हे कुठल्या दबावाखाली येत आहेत? हे असे हजारो लाखो लोक गेल्या अनेक मागच्या काळामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे, हे असं दबावाने कोणी येत नाही. की जर ज्या पक्षामध्ये त्यांच्या त्यांना पाठीशी राहणारा संकटसमयी अडचणीमध्ये कुणी नसेल तर शेवटी त्या त्या पक्षाने विचार केला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे की आपल्याला का लोकं सोडून जात आहेत, आज लोकं सोडून एवढ्या मोठ्या प्रमाणावर का जात आहेत, पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये का करतायत, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आलेल्या लोकांचं मी स्वागत केलेलं आहे. या सगळ्यांच्या प्रवेशामुळे शिवसेना अधिक बळकट होईल, अधिक बलवान होईल आणि त्याचबरोबर त्यांच्या भागातल्या मूलभूत सोयीसुविधा ज्या आहेत त्यांनाही चालना. वर्धापन दिनाची तयारी आमचे कार्यकर्ते पदाधिकारी करतायत. वर्धापन दिन शिवसेनेचा एकोणीस जूनला मोठ्या दिमाखामध्ये जल्लोषामध्ये साजरा होईल. सर्व पदाधिकारी, नेते, उपनेते, मंत्री, खासदार, आमदार त्या निमित्ताने एकत्र येतात आणि खऱ्या अर्थाने एक वेगळं वातावरण वर्धापन दिनानिमित्त त्या ठिकाणी असतं. रोज रोज प्रवेश सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्ही रोज असता, त्यामुळे मला वाटतं दुसरं असं वेगळं ऑपरेशन करण्याची गरज नाही. एक ऑपरेशन मी अगोदर मोठं केलेलं आहे, आता छोटे छोटे हां छोटी छोटी ऑपरेशन सुरू आहेत.
अभयारण्यात आहे तुमच्या.
त्यामुळे आज आपण प्रवेश घेतला आहे, त्यामुळे निधी वगैरे सगळं मिळत राहील, कामही होत राहतील. देखिए, ऑपरेशन सिंदूर ये जो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने शुरू किया, क्योंकि हमारे बहनों का सिंदूर पोंछने का पाप पाकिस्तान ने किया और इसलिए मुंह तोड़ जवाब उसको दिया. पहलगाम में जो हुआ हमला, उसका उसके लिए आदरणीय प्रधानमंत्री जी ने पाकिस्तान को सबक सिखाई है. और इसमें ऑपरेशन जैसे अभी तक कितने हमले हुए, कितने अटैक हो गए, लेकिन जब कांग्रेस की सरकार थी तो कांग्रेस ने कभी भी इसके ऊपर कोई आवाज़ भी नहीं उठाई, एक्शन को रिएक्शन भी नहीं दी, सिर्फ वोटों की राजनीति करा करने का काम उन्होंने किया. लेकिन इस बार देश की जनता के जो मन में था वो आदरणीय मोदी जी ने करके दिखाया है और ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है, ईंट का जवाब पत्थर से दिया है और इसका समर्थन कई देशों ने किया है. जब हमारे डेलीगेशन सात डेलीगेशन गए थे, चौंतीस देशों में उन्होंने हमारे देश की भूमिका, हमारे देश का स्टैंड क्या है वो दुनिया को दिखाया और पाकिस्तान का दहशतवादी जो चेहरा है, वो जो मुखौटा है, उसको बेनकाब करने का काम हमारे डेलीगेशन में गए हुए आदमी, सभी लोग, नेता लोग, उन्होंने किया है. और इसीलिए पूरा देश नहीं, पूरी दुनिया के कई देश आज ऑपरेशन सिंदूर का समर्थन कर रहे हैं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.